हर हर
महादेव.
अठारह सौ रुपया खाया है, पैसा खाते हो आप.
नमस्ते माझ्या सर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मित्रांनो, आम्ही आता महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आता चाललेलो आहेत ओंकारेश्वरला. आ, इथे समीर आता ड्रायव्हिंग करतोय. हे चार दिवस सलग आम्ही ड्रायव्हिंग करतोय. समीर, मंदार, इकडे प्रशांत आणि मेंढीस. धीरज काहीच कामाचा नाही, खरं सांगतोय तुम्हाला. पण भाजी कापतो, जेवणाला मदत करतो, कांदा एक नंबर कापतो.
कांदा कांदा का, कांदा एक नंबर कापतो ह्यो. आणि आग आग पेटवतो आग.
म्हणजे हा ड्रायव्हिंग तो फक्त लेलँड चालवतो. झाला, त्याला लगेच राग आला, असा असतो. हा ठीक आहे, चला आपण तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तो लेलँड चालित असेल की नाही. चला आता पुढचा प्रवासाकडे आपण बोलू.
इथंच पुढे जाऊ ना किंवा
हम्म आता आम्ही इथे थांबलो थोडस, यांना उसाचा रस पियाचा आहे म्हणून आम्ही थांबलो. मंदार, तू काय बारीक आहेस अजून, एवढे झोपेत खेळायला.
अरे तू कुठं होता?
तुझे हे वजनान किती वजन आहे तुझा? एकशे
ए नाही, एकशे एकशे
मग किती आहे? एकशे पेक्षा नाही मग
नव्वद.
नव्वद किलो वजन असा तुटला. मग
ए तू पिणार आहेस? पाच.
पाच उसाचे रस. आणि तिकडे प्रशांत गेलाय पेरू आणायला. नको तो ना भीत व्हिडिओ मध्ये जर आला ना धीरज का तो बोलच नाही काही. उसाचा रस मस्त द्यायचा.
कोणालाच नाही ओळखत. बघू रे मामा, कसा आहे ज्यूस तुझा अंदाज आहे. आता ग्लास
घे, पाचच सांगितलेलं आपण.
तुम किधर रहते इधर?
इधर डालो, चलो बचा हुआ
प्रशांतला पाहिजे ना.
निकालो, पैसा निकाल दो, निकालो दो का.
प्रशांतनी पेरू आणलाय तर समीर किती हसतोय, बोलता गावकीला वाटत आहेत काय.
अरे मधले पारे आपल्या नवरात्रीचा प्रसाद पण नव्हता करत आवरा, एवढ्यानी पेरू आणलं. हे काय प्रसाद आहे नवरात्रीचा?
कसं लागतंय? मस्त लागतंय.
ए भाई, अभी उसमें नमक मत डालो, कुछ नहीं डालो.
संपेल संपतील ना.
बघू एक पेर.
यांना उसाचा रस आवडला आहे तर परत परत सांगितलं यांनी. एवढा उसाचा रस भारी झालाय.
ए लय भारी, मला लय आवडतो उसाचा रस.
धीरज तुला रे, धीरजला नको. ए धीरजला नको उसाचा रस. ए धीरजला न्यायचा रे.
एवढा पण कंटा पण आहे ना.
ते मग तुला बोलता नाही रे का रे, पाहिजे का नाही, आवडतं का नाही?
नाही दादा, फक्त मीठ नको, मीठ.
हे गलास आण,
ये कितने का है? तीस रुपए. तीस रुपए का एक गला अरे
गलास लाव, गलास लाव. उसका रस बहुत अच्छा है, इसलिए पिया डबल. अभी चलो निकलते हैं हमको. बस जरा बाकी बरं करा, झोपल्या खाते चल. दिसतो कसा
ठीक आहे, जाते मग.
तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका.
बस.
मतदान केलं नाही, लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. आणि अशा प्रकारच्या जर निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बरे.
आम्ही Omkareshwar मंदिराजवळ आता पोहोचलेलो आहोत. हा समोरच गेट आहे आपल्याला. इथे पार्किंग आहे. पुन्हा इथे आतमध्ये चाललेलो, पुढेच आपण नेणार गाडी. तिकडे पुढे सुद्धा पार्किंग आहे. Omkareshwar, ओंकारेश्वर की नगर.
अशी चांगली आहे ती जाम.
या साईडनी Omkareshwar मंदिराकडे जायला रस्ता आहे. इथे प्रत्येक गाडीचे पन्नास रुपये पार्किंगचे पैसे घेतले जातात. ही नगर परिषदची त्यांची पार्किंग आहे. एंट्री फी बोलला तरी जमेल.
यो
चला, टुरिस्ट आलेली आहे आणि ते आपण पार्किंग मध्ये पोहोचलेलो आहोत आता.
ए यो लागला पाठीमागची का आला ते यो.
चला उतरा पार्किंग मध्ये आता तुम्ही गाडीतून उतरायला सुरुवात करा. चला बस झाला. जय. इथूनच आम्ही रिक्षा केली आता आणि रिक्षातच बसून आम्ही जाणार मंदिरात. चला आपण जाऊ पाठीमागच. अरे वा वा, या तो निंजा टेक्निक है.
निंजा टेक्निक का इस्तेमाल.
हाँ, हम निंजा टेक्निक में बैठेंगे, तुम चलो चल मंदिर बस.
चले चल, थांब ते दिवस येते. हे गाडी.
आता आम्ही रिक्षातून इथे उतरलोय, एक किलोमीटर होता, तर खूप दमलो जर प्रवास करून, त्यामुळे आम्ही रिक्षा करून आलो. आणि इथे हे येतात इथलीच माणसं की बोटिंगमधनं तुम्हाला जर दर्शन करायचं तर आम्ही जातो. बघू आता, जर असेल आमचा विचार तर जाऊ.
मंदिर कैसी है?
हा ओंकारेश्वर मंदिरात जाऊन आलो. हॅलो, धीरजनी डिस्कस केला की बोटीत जावायचं नाही, दर्शन घ्यायला चालतच जाऊ. श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मुख्य प्रवेशद्वार, या ब्रिजवरून आपल्याला जायचं आहे. ओंकारेश्वर. इथे चप्पल छान आहे, आम्ही तिकडे चप्पल घालायला चाललो. प्रत्येक जोडी पाच रुपये आहे.
तुम्हाला जर दर्शनासाठी यायचं असेल तुम्ही बोटिंगमध्ये पण येऊ शकता. इथे बोटिंगसाठी तुम्हाला आहे आणि या साईडला तुम्हाला सोडलं जातं. तुम्हाला जर जरी तुम्हाला यायचं असेल तर या ब्रिजवरून तुम्ही येऊ शकता. आणि आम्हाला या ब्रिजवर आलो आणि इथे फक्त आम्हाला गर्दी लागलेली आहे, भाविक खूपच आहेत दर्शनासाठी. ही जी लाईन आहे ती दर्शनासाठी तीन तीनशे रुपये भरून आलेले आहेत. व्ही I P ticket घेऊन कोणी येऊ नका, कारण का ह्या दोन्ही लाईनी इथूनच येतात. ही बघा, ही एक आहे आणि एक आहे.
फसवतात इथं, फसवतात.
काय काय
सरळ सरळ वेडे बनवतात लोकांना.
हा दर्शन लाईनीतच घ्या. आम्हाला जो तिकीट दिलाय तो याच्या मित्राने दिलाय. त्याचा मित्र म्हणजे इथेच ओळख झाली होती येता येता, तो बोला मी तुम्हाला पाठवतो. आम्ही आलो पण ह्या लोकांना तीन तीनशे रुपये घेऊन तिकीट दिलेलं आहे.
हर हर.
महादेव कहाँ से घुसा? खजूर पे अटका, नीचे लटका. इधर हमको लूटा है. ये खोल ना, ये खोल. ए काल जय काल महाकाल जय काल महाकाल.
तुला काय बोलायचं
खूप काय बोलायचं आहे पण काय बोलू नाही शकत, कारण की इथे कसं कसं एक काम कर, स्टॉप कर.
काय काय आहे, मंदार दमलाय त्याच्यामुळे तो काय बोलू शकत नाही.
जमलं असं नाही, त्यांनी आपल्याकडून एक पास व्ही I P pass म्हणून तीनशे रुपये घेतले आणि आपण त्यांच्या सोबत होतो, त्यांच्या सोबत आलो परत लाईनीला. मग ते पैशाचा मतलब काय राहिला?
नाही, ही तुझी ही तुझी गैरसमज आहे. ते तीन तास झालेत लाईनीमध्ये
कोण नाही नाही आपल्या सोबत होते ते, ते काय तीन तास वगैरे काहीच नाही.
ते. म्हणजे तुझी इच्छा आहे का व्ही I P pass घेऊन येऊ नका?
कोणी अजिबात हा पास घ्यायचा नाही. इथे सरळ सरळ फसवतात सर्वांना.
तर चला, तुम्हाला समजलं असेल मंदार काय बोललाय. आपण दर्शनाच्या लाईनीत राहू. ये ये
चलो व्हीआयपी लाईन तीन सौ रुपया, डुबा डुबा डुबा, तीन सौ रुपया डुबा.
डुबा डुबा मध्ये बोला ना.
पैसा किसने खाया? तीन सौ रुपया करो रिटर्न, तीन सौ रुपया रिटर्न करो, तीन सौ रुपया किसने खाया मेरा तीन सौ रुपया? दे दो दे दो तीन सौ रुपया दे दो रिटर्न. हर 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 हर. का अठारह सौ रुपया खाया है, पैसा खाते हो आप.
दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर निघालेलो आहे. तिथे कॅमेऱ्याला बंदी आहे.
या ठिकाणी प्रसाद मिळतं शंभर रुपये के एट लाडू. आम्ही आता बाहेर निघालेलो आहोत आणि चाललेलो आहोत आता आमच्या जिथे गाडी लावली तिथे पार्किंगला. आता मी मंदिरातून आलेलो आहोत आणि चाललो आम्ही आता घरी. तर बघू पुढे नाश्ता वगैरे करू.
पाण्याच्या बाटल्या पण बघ म्हणते आहे का?
ए चला निघलो आता आपण बाहेर. आम्ही इथे आता जेवणासाठी थांबलेलो आहोत. सव्वा बारा वाजलेत, तर आम्हाला खूप प्रवास करायचा आहे. चला जातो आम्ही जेवायला. झोपलाय.
यार.
आता आम्ही कसारा घाटात पोहोचलेलो आहोत आणि निंजा टेक्निक प्रशांत धीरज खुश झालाय निंजा टेक्निकचा. काय आला रे?
उद्या सकाळी वापरून झालं रे.
बघा धीरज सांगितलंय उद्या सकाळी निंजा टेक्निक वापरता येईल. मित्रांनो आम्ही आता घरी पोहोचण्यासाठी हा धीरज निंजा टेक्निक वापरणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि तुम्ही धीरजला नक्की विचारू शकता.
लोक बघते नाही काय मिनिट.
दिसणारच.
मारतच नाही दिला.
मित्रांनो, आमचा सहा दिवसाचा प्रवास, आम्ही आता आलेलो आहोत आमच्या घरी पनवेल चिंचपाड्यामध्ये आणि सर्वजण आम्ही सुरक्षित आणि मजेत आलेलो आहोत. आमचा प्रवास एकदम सुरळीत झालेला आहे.
काल भैरव देवा की.
जय. तर चला मित्रांनो, असंच तुम्हाला माझ्या नवीन नवीन Vlog बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला भेटूया पुढच्या Vlog मध्ये. Bye bye.